सर, लेणी वगैरे त्यावेळेस दान दिली जात होती, Chaityagruh दान दिलं जातं, स्तूप दान दिलं जात होतं. याच्या व्यतिरिक्त अजून काय दान दिलं जात होतं?
बघा, प्रमुख जर आपण स्थापत्य Buddhism मधले बघायला गेलं तर Chaityagruh तर दान दिलंच जात होतं. विहार, Chaityagruh म्हणजे उपासनेचं ठिकाण आहे. विहार म्हणजे जिथे भदंत स्वतः राहायचे ते विहार आहे. आणि आता आपण ज्या पायऱ्यांवरून चालतोय त्याला ह्या पायऱ्या सुद्धा त्या काळामध्ये दान दिलं जात होतं. असे दानकर्त्यांचं मोठी शृंखला आहे की इथे मोठ्या प्रमाणामध्ये दान दिलं जात होतं. आता जी कान्हेरी जी लेणी आहे, ही कान्हेरी लेणी कशासाठी प्रसिद्ध आहे?
हम्म, हम्म, हम्म.
तर कान्हेरी लेणी इथली पाणी व्यवस्थेसाठी प्रसिद्ध आहे. तर आता आपण इथून जेव्हा जातो, ह्या ज्या पायऱ्या आहेत, तर इथून जर नीट बघितलं तुम्ही या उजव्या बाजूला, या ह्याच्यातून ह्या पायऱ्यांवर पाणी यायला नाही पाहिजे म्हणून इथून बरोबर छोटी नाली काढलेली आहे आणि त्यांनी ती बाहेर काढलेली आहे. तर उत्कृष्ट नमुना आहे 2000 वर्षापूर्वीचा की इथे जे पाण्याचं उत्कृष्ट नियोजन जे आहे, कान्हेरी लेणी त्याच्यासाठी ओळखली जाते. वॉटर हार्वेस्टिंग सिस्टीम जी आहे त्याच्यासाठी ती ओळखली जाते. तर त्याच्यासाठी कान्हेरी ही महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध आहे की इथे मोठ्या प्रमाणामध्ये जो आर्ट अँड आर्किटेक्चर आहे त्याचा अभ्यास करण्यासाठी अख्ख्या जगातून लोक येतात. आणि ही वॉटर हार्वेस्टिंग सिस्टीम जी आहे कान्हेरीवरची ही उत्कृष्ट आहे. इथे मोठ्या प्रमाणामध्ये Chaityagruh आणि विहारांच्या बरोबर पायरी सुद्धा, पदपथ त्याला म्हणतात, ते दान देण्याची पद्धत होती.